आपण बघतात SL 9 Marathi news. आता आपण बातमी बघणार आहेत मक्काच्या संदर्भामध्ये. येवला उप बाजार समिती अंदरसूल येथे आज सकाळी अंदरसूलचे जे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांनी आज मका खरेदी ही साधारण 1400 पासून तर 1600 रुपयापर्यंत आज मार्केटमध्ये खरेदी केली. त्यामध्ये शेतकरी समाधानी नाहीये. आज अशा काही शेतकऱ्यांशी आम्ही चर्चा केली तर शेतकरी हा समाधानी नाहीये. शेतकऱ्यांपुढे एक मोठा प्रश्न पडलेला आहे की मकाचं जे पीक आहे आणि त्याला मोठ्या प्रमाणात खर्च झालेला आहे. साधारण आपण एक एकरामध्ये मका जर बघितली तर तो खर्च सुद्धा फिटत नाही. मला एक सांगा, तुम्ही आता अंदरसूलच्या मका मार्केटमध्ये आहेत, तुमची मका आज काय भाव गेली?
1622.
परवडती का तुम्हाला?
नाही नाही.
मग काय सांगणार आहे सरकारला?
सरकारनं आम्हाला भाव वाढून द्यायला पाहिजे. मागच्या वर्षी 2000 2200 विकत होती, यावर्षी जवळजवळ 500-600 रुपये तोटा येऊ राहिला.
शेतीचा मकाचा खर्च किती साधारण?
खर्च भरपूर आहे. आता सोडणाऱ्याला एकरी 8,000 रुपये द्यावं लागते, मशीनचं 70 रुपये क्विंटल पोत आहे आणि बी बियाणं आहे, खत आहे, मेहनत आहे.
मग तुम्हाला एकरी एकरी खर्च किती?
एकरी जवळजवळ 20-25 हजार रुपये खर्च येतो.
मग आता साधारण काय भाव काढला व्यापाऱ्यांनी?
आता 1622 आपली हायेस्ट हाय क्वालिटीची मक्का आहे.
मग साधारण इथं काय भाव निघाला? कुठपासून सुरुवात झाली?
14, 15 आणि 1700 रुपये लोक गेले.
1400 रुपयापासून 1500 रुपयापासून सुरुवात झाली.
हा.
बरं, तुम्ही काय, तुमचं नाव काय शेतकरी?
कल्याण राणे.
मग तुम्हाला तुम्ही म्हणजे तुम्हाला समाधान आहे का या भावाच्या बाबतीमध्ये?
नाही, समाधान नाही. निदान 2200 रुपये तरी विकली पाहिजे तर मक्का पुराती. यंदा पावसानं खूप नुकसान व्हायले, मक्का पडलेले आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान आहे.
हा, एक महिना पाऊस नव्हता, कायला पाण्याची टंचाई बसली आणि आवरेज बी कमी ना.